अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज दोन नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे अख्खी भाकरी एकदम खाता येत नाही, भाग एक. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, ध्यान कसे करायचे असते? ध्यानाला बसले की मनात विचार सुरू होतात, लक्ष केंद्रित होत नाही, सातत्य राहत नाही, आळस येतो, जांभया येतात. हे सामान्य प्रश्न बऱ्याच जणांचे आहेत. बऱ्याचदा आपण आपली कोणती विधी तर चुकत नाही ना याचा विचार करत नाही. पहिल्याच दिवशी आपण आज्ञाचक्र, बीजमंत्र, रंग, ध्वनी हे घेऊनच ध्यानाला बसतो. ध्यान हे मुळात लावण्याची करण्याची गोष्ट नाही आहे. ध्यान हे अभ्यासनाची व त्यानंतर ते घटित होण्याची गोष्ट आहे. ध्यान सुद्धा एक अभ्यास आहे. शाळेत पहिल्याच दिवशी जर आपल्याला कोणी वाचायला सांगितले तर आपल्याला कसा गोंधळ होईल? तसेच शरीराचे, मनाचे, इंद्रियाचे सुद्धा आहे. पहिल्याच दिवशी हे सर्व आज्ञाचक्रावरती एकत्र येणार नाही आहेत. त्यासाठी प्रथम आसन सिद्ध करावे लागेल. आसन याचा अर्थ शरीर आणि मन एका ठिकाणी बसण्याची शिस्त लावावी लागेल. ही शिस्त लागली की दुसरी पायरी असते, म्हणजे तो आपल्या श्वासाचा अनुभव. आपल्याला श्वासाचा आवागमन याकडे लक्ष केंद्रित करणे. मग तिसरी पायरी असते ती म्हणजे आपली प्राणशक्ती कुठे संचार करत आहे याचा शोध. याला शोधन क्रिया म्हणतात. तेव्हा जेव्हा शोधन क्रिया पूर्ण होते तेव्हा आपण आज्ञाचक्रातील हालचालीचे निरीक्षण करू शकतो. मग घटित होते ते ध्यान, आणि मग हेच ध्यान आपल्याला एक अवस्था प्राप्त करून देते.
त्या अवस्थेतील सर्वोच्च स्थान प्राप्त करून देणारे श्री गुरुच असतात. महाद्वार सहस्त्रदळ चक्र हे आपल्या मस्तकातील आतले भागात असतात. याला एक हजार पाकळ्या असतात असे कल्पिले आहे. हे चक्र सतत फिरत असते, यालाच दशवेद्वार असे म्हणतात. आज्ञाचक्र व सहस्त्रदळ चक्र ही दोन्ही चक्रे एकमेकास लागून असतात. येथेच आत्मारामाचे अधिष्ठान आहे. या स्थळाला बीजस्थान, अमरपूर, निरंजनपूर, ज्ञानदेह, अतिकारणदेह, भ्रमरगुंफा तसेच त्यालाच प्रवेशद्वार किंवा महाद्वार असे म्हणतात. अर्थात हे अवघड वाटत असेल तर संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांचा पिंगळा अथवा त्याला आपण भारूड म्हणतो तो जर अभ्यासला तर साधकाला त्यातून मदतच होईल. काय आहे हा पिंगळा? आपल्या देहात जो अतिंद्रिय नाद असतो त्यालाच पिंगळा हे नाव दिलेलं आहे. हा नाद सतत बोलत असतो, आपल्याला मार्गदर्शन करत असतो. याला आपण अनाहत नाद असे म्हणतो. आपल्या मनाला मानाजी पाटील असे सर्व संतांनी संबोधले आहे. पाटील बुवांचं गाव आपलं मन म्हणजे पाटील, तसेच त्याचं गाव म्हणजे आपला संसार व त्यातील ऐहिक सुख दुःख, तसेच आपला देह ज्यापासून तयार झाला आहे ती पंचमहाभूते म्हणजे पृथ्वी, वायू, जल, तेज व आकाश. पाटील बुवाची माडी, पाटील बुवाची माडी म्हणजे आपला देह. पाटलाच्या बायका प्रवृत्ती आणि निवृत्ती. पाटलाची संतती भाव, वैराग्य, विवेक, विचार, बोध. गावचा पंड्या भ्रम, यालाच गावचा पंड्या किंवा तलाठी म्हणतात. चिठ्ठी येणे, मरणाचे संकट मिळणे असा हा संत एकनाथाच्या भारुडांचा अभंग. मतितार्थ व गूढार्थ यासाठी वाचन, गुरुसेवा, गुरु मार्गदर्शन आवश्यक आहे. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय.